नमस्कार, मी सोनाली पालव, मुंबई आउटलुकमध्ये आपलं स्वागत. एक नजर टाकूयात आजच्या काही टॉप फाईव्ह घडामोडींवर. बीडसारखं सुपाऱ्यांनी हल्ला करून विदर्भात आंदोलन केलं आणि राज ठाकरेंचा ताफा जर कोणी अडवला तर जागेवर चोपणार असा इशारा नागपूरचे मनसे जिल्हाध्यक्ष आदित्य दुरुगकर यांनी दिलाय. मराठवाड्यात राज ठाकरेंचा दौरा असताना ठाकरेंच्या शिवसैनिकांनी राज ठाकरेंच्या गाडीवर सुपाऱ्या फेकल्या. इतकंच नाही तर त्याच वेळी सुपारीबाज अशा घोषणाही दिल्यात. त्यानंतर ठाण्यात मनसेच्या कार्यकर्त्यांकडून त्याची प्रतिक्रिया देण्यात आली. ठाण्यात मनसैनिकांनी उद्धव ठाकरेंच्या ताफ्यावर शेण, नारळ आणि बांगड्या फेकल्या. आता येत्या एकवीस तारखेपासून राज ठाकरे विदर्भाच्या दौऱ्यावर आहेत. त्यामुळे पुन्हा जर राज ठाकरेंचा ताफा अडवला तर चोप देणार असल्याचा इशाराच विदर्भातील मनसेकडून देण्यात आलाय. कोलकात्यात येथे आरजी कार मेडिकल कॉलेजमधील एका ट्रेनी डॉक्टरवर बलात्कार करून तिची हत्या करण्यात आली आहे. या घटनेमुळे संपूर्ण देश हादरलाय. महिला डॉक्टरच्या हत्येविरोधात आज देशभरातील रेसिडेंट डॉक्टरांनी बंद पुकारलाय. या आंदोलनाला राज्यातील डॉक्टरांच्या संघटनांनी देखील पाठिंबा दिलाय. तब्बल आठ हजार डॉक्टर या संपात सहभागी होणार आहेत. संप काळात तातडीच्या सेवा सुरू राहणार असल्याचं Maharashtra association of resident doctors संघटनेने स्पष्ट केलंय. मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी राज्यभरात शांतता रॅली काढली आहे. आज त्यांच्या रॅलीचा नाशिकमध्ये समारोप होणार आहे. या पार्श्वभूमीवर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे मंत्री आणि ओबीसी नेते छगन भुजबळ यांच्या निवासस्थानाबाहेर सुरक्षित वाढ करण्यात आली आहे. तर मनोज जरांगे नाशिकमध्ये पाऊल ठेवण्यापूर्वीच पोलिसांनी मोठी कारवाई केली असून समता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना नजरकैदेत ठेवण्यात आले. शिर्डी येथून नाशिककडे जाताना मनोज जरांगे यांचे सिन्नर तालुक्यातील विविध गावांमध्ये तसेच सिन्नर शहरांमध्ये मराठा समाजाच्या वतीने स्वागत करण्यात येणार आहे. सिन्नर येथील कार्यक्रमात समता परिषदेच्या कार्यकर्त्यांनी निदर्शने करू नयेत यासाठी पोलीस प्रशासनाकडून खबरदारीचा उपाय म्हणून समता परिषदेच्या पदाधिकाऱ्यांना नजरकैदेत ठेवण्यात आले. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाराष्ट्रातील केंद्रीय मंत्री असलेल्या अनेक नेत्यांचा पराभव झाला, त्यांचे मंत्रिपद गेले. महायुती सरकारमध्ये रोहियो मंत्री असलेले संदीपान भुमरे हे खासदार झाले, त्यांचंही राज्यातील मंत्रिपद गेलं. सरकारी गाडी गेली मात्र त्यांचा सरकारी बंदोबस्त मात्र अजूनही कायम आहे. याशिवाय राज्यातील केंद्रात मंत्री राहिलेले रावसाहेब दानवे, भागवत कराड, भारती पवार आजही व्हॉइस दर्जाच्या सेक्युरिटीमध्ये सरकारी बंदोबस्तात फिरतात. केंद्रात नवीन मंत्रिमंडळ स्थापन होऊन महिना उलटला मात्र माजी मंत्र्यांचा सरकारी रुबाब मात्र अजूनही कायम आहे. या माजी मंत्र्यांच्या सुरक्षेसाठी महिन्याला प्रत्येकी दहा लाखांचा खर्च येतो. त्यामुळे एवढा खर्च आणि पोलीस बंदोबस्तावरचा ताण का हा प्रश्न या निमित्ताने निर्माण होतोय.
आम्ही पारदर्शकपणे काम केलंय. मराठा, मुस्लिम, धनगर, लिंगायत, भटक्या विमुक्तांच्या आरक्षणाच्या बाबतीत आमची सहकार्याची तयारी आहे. मी आणि अमोल कोल्हे दहा वर्ष खासदार आहोत. आम्ही संसदेत बोललो आहोत. संविधानिक दुरुस्ती करावी लागेल. महाराष्ट्र सरकारला विनंती केली आहे. आम्ही या बाबतीत चर्चा करायला देखील तयार आहोत. प्रस्ताव ताकदीने सरकारने मांडावा, आम्ही त्यांच्यासोबत उभे राहू, असे राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या कार्याध्यक्ष तथा खासदार सुप्रिया सुळे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलं.